हा रामराम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तूर या पिकाचं खोडवा कसं खोडवा कसं घ्यायचं आणि तूर कापताना कशी कापायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुरीमध्ये यंदा पाऊस पडलेला आहे. पाऊस पडलेला आहे तर आपल्याला खोडवा घ्यायचं. तर शेतकरी मित्रांनो, फक्त शेंडे शेंडे कापा. आता समजा आता ही तूर आहे, फक्त आता हे बघा, आता हे वाळले शेंगा एवढ्याच शेंड्याला आहेत, तर एवढंच शेंडं कापायचं आहे. हे फक्त हातभर शेंडं कापायचं आणि ज्याला समजा शेंग नाही ते सोडून द्यायचं. आता हे बघा, याला शे तुरीच्या वाळेल शेंगा आहेत, हे असे शेंडे शेंडे कापा. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पाऊस तर पडलेलाच आहे. जर <clears throat> तुमची जमीन हलकी असेल तर त्यासाठी तुम्ही एक पिंकलरनं पाहून पाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला खोडवा घ्यायचं तर कसं घ्यायचं, आता कापणी कशी करायची, तर फक्त ज्या तुरीला ज्या शेंड्याला समजा वाळलेले शेंगा आहेत तेच शेंडे कापायचे आणि फक्त शेंड जेवढे शेंगाची शे हे समजा शेंडा तेवढाच कापा, बाकी तसंच राहू द्या. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्यापाशी पाणी असेल तर एक युरिया फेकू शकता मधून. युरिया फेकल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता हे तुम्ही, आता आपण आपली तूर आता ही ठेवलेली आहे, तर पहा आता याला टोटल फुलामध्ये आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, याला आता वाध्या वाद्याला सुरुवात आहे, बघू शकता आता हे वाद्याला सुरुवात आहे. तर आता याच्यावर आळी तर नाही, पण कुठं मोठं एक अर्धी आळी दिसू राहिली. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, कीड नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता समजा आपण याला फवारा जर नाही दिला तर मुकण होऊन जाते, शेंगा बरोबर भरत नाही. चार दाण्यामधून एक दाणाच चांगला राहतो आणि तीन दाणे खराब राहतं. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी देणं हे आवश्यक आहे. तर याच्यासाठी आपण फवारणी कोणती द्यायची, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या तुरीवर जर आळी नसन या कुठं मोठं एक अर्धी बारीक आळी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकता सिलेंडर. सिलेंडर घ्या तीस मिली. आणि शेतकरी मित्रांनो, संजीवकामध्ये जर तुम्हाला फुलाचं कन्वर्शन फळ्या फळामध्ये जर घ्यायचं असेल, शेंगामध्ये घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एक संजीवक वापरू शकता. संजीवकामध्ये घ्या तुम्ही भरारी किंवा झेप, भरारी किंवा झेप घेऊ शकता तुम्ही. झेप घेऊ शकता दहा मिली, भरारी घेऊ शकता सात मिली. तर हे दोन्ही संजीवकापैकी एक घ्या. आणि कीटकनाशकामध्ये तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो सिलेंडर किंवा पांडा सुपर किंवा परफेक्ट सुपर, हे असे कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता साध्यामध्ये साध्या. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, तुमची तूर जे तुरीचा जे खोडवा आहे ते नंबर एक येईल आणि आळीसुद्धा लागणार नाही आणि फल फल फ फुलं आणि शेंगा हे चांगल्या राहतील. तर असे नियोजन करा. <clears throat> जर हा व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.